बोला, एवढं सांगा, म्हणजे मला बोलायचं मराठीतच बोला. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. या ठिकाणी आपण एक मुस्लिम समाजाच्या बाजूला आपल्याशी आहे, जाणून घेऊया त्यांच्या काय बोलणार आहे ते. यांच्याशी आपण एक 2 मिनिटं चर्चा करूया. काय बोलतात आपण ते पाहूया.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील साहेबांसोबत, आमच्या मराठा समाजासोबत, आमच्या अल्पसंख्याक समुदाय समाज पण सोबत आहे. आमची पण हेच मागणी आहे, जशा प्रकारे इतर लोकांना अधिकार आहे आरक्षणाचा, तेच अधिकार आमच्या मराठा समाजांना पण द्यायला पाहिजे. या सरकारने मराठा समाजाला आरक्षण देऊन आमच्या जरांगे पाटील साहेबांची आणि जे ते समाजाचे लोक आहे, मराठा समाज हे आक्रमक झालेला आहे, त्या समाजाला आरक्षण देऊन या सरकारने हे काम करावं. आणि आम्ही सगळे संपूर्ण महाराष्ट्रात इथे बघायला संपूर्ण महाराष्ट्राचे लोक, मराठा बांधव आम्ही इकडे इथे आझाद मैदानावर जमा झालेले आहे आणि हे सगळे मराठा आरक्षणाच्या वारकरी आहे. आणि आमची सरकारची हेच मागणी आहे, जोपर्यंत तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची.
या ठिकाणी दादांनी सांगितलं की आपल्याला हा एक मुस्लिम मावळा मराठा समाज बांधवाला पूर्णपणे त्यातून पाठिंबा देत आहे, तरी या सरकारला कुठल्याही प्रकारची काळजी नाही. तर याबद्दल तुम्ही अजून काय सांगा?
मला हे सांगायचे सरकारला, हे नेमका आपल्याला आरक्षण द्यायला कोणाची नाराजगी आहे किंवा काय अडचण होत आहे? सगळे समाज आमच्या मराठा समाजाच्या सोबत आहे. मग सरकारला हे का झाले की ते आरक्षण देत नाही? फक्त वारंवार आम्हाला फक्त वादे करायचे आणि दूरदर्शन आमच्या समाजाला फक्त एक एक चॉकलेट म्हणून द्यायचे आणि असं करायचे. हे वारंवार आम्ही मागच्या 10 वर्षापासून बघायलो की जे काही सरकार यायले फक्त मराठा समाजाचं शोषण करायले आणि त्यांना कोणी आरक्षण द्यायचं नाही त्यांना, असं त्यांची एक हे झालेली आहे. माझं हेच म्हणणं आहे की या सरकारला की लवकरात लवकर यांनी आरक्षण द्यावा, नाहीतर हे मराठा समाज खूप आक्रोशमध्ये आलेला आहे. हे मराठा समाजाचे हे जल्लोष आपण बघत आहे, हे सगळं जल्लोष आता इथे थांबणार नाही. पुढची आमची दिशा आणि दशा जरांगे पाटील साहेब करणार. या दशा दिशा
धन्यवाद दादा. आपण मराठा मावळ्याला सपोर्ट केल्याबद्दल आपला मराठी धन्यवाद.